नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 3 मैदानं पार पडली. एक 5 लाखाचं मैदान पार पडलं. या मैदानावर सगळी नामांकित बैल आली होती. आपला सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद दशम हिंद केसरी बकासुर देखील या मैदानावर आला होता. परंतु बकासूरची गाडी गटाला फॉल झाली आणि त्यामुळं बकासूरला पुढं या मैदानामध्ये पळता आलं नाही. परंतु पलीकडे जे मैदान चालू होतं उंबरड्याचं, त्या मैदानावर नंतर बकासूर पळण्यासाठी गेला. 5 लाखाच्या मैदानामध्ये बलमा देखील आला होता आणि तिथं बलमाचा गटाला पराभव झाला. त्यानंतर मग बकासुर आणि बलमा ही महाराष्ट्राची जुनी A1 जोडी उंबर्ड्याच्या मैदानामध्ये पळण्यासाठी गेली आणि तिथं गाडीनं गट पास केला आणि सेमीही पास केला. गाडीनं गट आणि सेमी पास करून फायनलमध्ये प्रवेश मिळवला होता. परंतु बकासुर आणि बलमा ही गाडी फायनलला पळवली गेली नाही. ती का पळवली गेली नाही तेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बकासुर आणि बलमा ही गाडी सेमी क्रमांक 5मध्ये पळून सेमी पास झाली आणि फायनलमध्ये प्रवेश मिळवला होता. परंतु जे बलमा बैलाचे मालक आहेत त्यांनी सांगितलं की फायनलला गाडी आमची पळणार नाही, बकासुर आणि बलमा फायनलला पळणार नाहीत. याचं एक कारण असं आहे मित्रांनो की अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा नियम असा आहे की कुठलाही बैल एका मैदानामध्ये किंवा एका दिवसभरामध्ये फक्त 3च फेरे पळू शकतो. गट, सेमी आणि फायनल असे 3च फेरे दिवसभरामध्ये बैल पळू शकतो आणि त्यामुळं मालकांनी हा नियम मान्य केला. त्यांना हवं तर ते फायनलला गाडी पळवू शकले असते, परंतु त्यांनी नियम मान्य केला. बकासुर आणि बलमाचे मालक यांनी सांगितलं गाडी आम्ही फायनलला पळवणार नाही आणि सेमी क्रमांक 5मध्ये जी गाडी 2 नंबरला उतरली ती गाडी फायनलला पळवा. त्यामुळं ती गाडी फायनलला पळवली गेली आणि बकासुर बलमाला आज गुलाल मिळाला नाही, परंतु खरं तर त्यांनी गुलाल घेतला होता. मालकाच्या या दिलदारपणावर तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन माहितीसह.